मुघल बादशाह औरंगजेब याचे तीन लग्न झाले होते, पण त्याचे पहिले प्रेम एक गणिका होती. ती त्याला खूप आवडायची. तिच्या सौंदर्यावर तो भाळला होता. तिच्या अदा, तिचे नखरे सर्वच त्याला आवडले. पण ही प्रेम कहाणी अपूर्णच राहिली. तर ही गणिका म्हणजे कोण याचा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत औरंगजेबाची प्रेमिका गणिका ही कोण होती. मुघल बादशाह औरंगजेब हे इतिहासातील सर्वात क्रूर पात्र आहे. सत्तेसाठी हापापलेल्या औरंगजेबाचे कारनामे अत्यंत क्रूर आहेत. तो इतिहासातील सर्वात मोठा खलनायक आहे. त्याच्या समकालीन इतिहासकारांनी त्याच्या नीचपणा, धर्मांधता, हेकेखोरपणा, नालायकी, पाताळयंत्री, क्रूर याविषयी भरभरून लिहिले आहे. पण त्याच्या या काळ्या बाजूतही एक हळवी प्रेम कहाणी एक दडलेली आहे. औरंगजेबाचे तीन लग्न झाले होते, पण त्याचे पहिले प्रेम एक गणिका होती. त्याला ती आवडायची. तिच्या सौंदर्यावर तो खूप भाळला होता. तिच्या अदा, तिचे नखरे सर्वच त्याला खूप आवडायचे. पण ही प्रेम कहाणी एक अपूर्णच राहिली होती. औरंगजेबाला पहिले प्रेम तो बादशाह नसताना झाले. त्यावेळी तो सैन्यात उमेदवारी करत होता. दरबारी आणि मैदानातील गोष्ट आत्मसात करत होता. त्यावेळी त्याला बादशाह होण्याचे कोणतेही स्वप्न नव्हते. एकीकडे संघर्ष तर दुसरीकडे एका गणिकेच्या तो प्रेमात पडला होता. पण तिने कधी त्याला स्वीकारले नाही, कायम झिडकारले. तरी औरंगजेबाच्या मनात मात्र तिच्याबद्दल खूप तपसूभर प्रेम होतं. त्याला ती मनापासून आवडायची. औरंगजेब तरुण वयात कोठ्याचे उंबरे झिजवायचा. त्या ठिकाणी तफावत गणिका आपल्या दिलखेचक अदांनी समोरच्याला रिझवायचा. आपल्या बटांमध्ये डोळ्यांच्या इशाऱ्यांवर धनिकांना वेड लावायचा. हरिणासारख्या चालण्याने, खुदकन हसल्याने त्याच्या काळजात घर करायचा. या अदांवर फिदा होऊन अनेक मनचले दिलचले या कोठांवर अमाप पैसा उधळायचे. संध्याकाळी त्याची पावले तिकडे वळायची. तर अशाच एका खास कुटीवर औरंगजेबाला हिराबाई जैनाबादी ही गणिका भेटली. ती ख्रिश्चन धर्म मानणारी होती. ती अत्यंत लोभस, नितांत सुंदर आणि आकर्षक होती. तिचा आवाज तर सोन्यावर सुहावा असा होता. तिच्या आवाजावर अनेकजण मोहित झाले होते. पण ती औरंगजेबाच्या मामाच्या हरमखास गणिका होती. त्याला हिराबाईची मोह सुटत नव्हता.
दिल्ली दरबारात दारा शिकोह हा बादशाह होणार याची चर्चा होती. तो शहाजहाचा लाडका पुत्र होता. तर औरंगजेबला दिल्लीतील राजकारणाचा वीट आला होता. त्याला पुन्हा दख्खनच्या स्वारीवर पाठवण्यात आल्याने त्याचे मन घट्ट झाले होते. अशातच त्याला हिराबाईंच्या रूपाने मनावरील औषध मिळालं. दख्खनमध्ये आपल्याला तर हिरा सापडला असं त्याला वाटू लागलं. औरंगजेब हा त्याच्या मामा मामीचा लाडका होता. बुऱ्हाणपूर आणि जैनाबाद येथे त्याचे जाणे येणे वाढले. या भागातील हिरण उद्यान त्यावेळी गणिकासाठी प्रसिद्ध होते. तिथेच हिराबाईशीही त्याची पहिली भेट झाली. ती इतर मैत्रिणींसोबत या बागेत आली होती. तिथे त्यांनी बागेतील आंबे तोडले. त्यानंतर हिराबाईने असा काही सूर लावला की जणू पशुपक्षीसुद्धा ते ऐकण्यास थांबले. तिच्या गाण्यांचा अंदाज, तिचे जादुई सौंदर्य, दिलखेचक अदाने औरंगजेब हिराबाईपुढे मन हरवून गेले. दरबारी प्रशासकीय कामकाज संपले की तो अगोदर हिराबाईंकडे येऊ लागला. या ना त्या कारणाने तिच्याशी गुफ्तगू करू लागला. त्याला केवळ हिराबाई सहवास असा सहवास वाटू लागला. हिराबाई अल्लड वयातील तरुणी होती. सुरुवातीला तिने औरंगजेबाला भाव दिला नाही. तिने त्याच्या प्रेमाची चांगलीच कसोटी घेतली. तिने त्याला झिडकारले, पण औरंगजेबाने तिला सोडले नाही. एक दिवस तिने औरंगजेबाला दारूचा पेला दिला आणि तो पिण्यास सांगितला. औरंगजेबाला दारूचा तिटकारा होता, पण आपल्या प्रियेसाठी त्याने दारूचा पेला तोंडाला लावला. त्यावेळी हिराबाईने तो पेला दूर सारला आणि त्याच्या प्रेमाचा स्वीकार केला. ते दोघे अखंड प्रेमात बुडले होते. या प्रेमाची चर्चा बुऱ्हाणपूरहून ते थेट दिल्लीपर्यंत पोहोचली. शहाजहाच्या कानावर ही वार्ता पोहोचली, पण पुढे एका आजारानिमित्त झाले की हिराबाई त्यात वाचू शकली नाही. औरंगजेबाने तिच्यासाठी हकीम वैद्य आणले, पण तो तिला वाचवू शकला नाही. त्याच्या प्रेमकथेला विराम मिळाला, पण त्याच्या कार्याला आणि अमानुषतेला त्याच्या मरणापर्यंत कधीच आराम मिळाला नाही. अशी.